औरंगजेब म्हणतो, संताजी आणि धनाजीला मारण्यासाठी मी काही माणसं पाठवली, पण त्या दोघांनी त्यांना इतकं मारलं. तो म्हणतो, उन शैतानों ने उन सबको खदेड दिया, धारवाड तक तबाही मचाई. हमीदुद्दीन खान व कासिम खान यांना धारवाडपर्यंत हानीत मारीत संताजी आणि धनाजी यांनी पळवलं. संताजी जिंजी किल्ल्याकडे निघाले तेव्हा त्यांना अडवलं. लेकिन वो काफर अली मर्दन खान की सेना को चारों तरफ से संताजी ने घेर लिया. संताजींनी त्यांचे 1500 घोडे व 6000 हत्ती लुटले व त्यांची 1600 माणसं मारली आणि अली मर्दन खान याला त्यांनी कैद केलं व त्याला इतकं मारलं की त्याला चालता आणि बोलता येत नव्हतं. मुघलांची इज्जत वाचवण्यासाठी त्याला औरंगजेबने सोडून घेतलं, पण त्याला फुकट कोणीही सोडलं नाही. त्याच्या मोबदल्यात 1 लाख रुपये कॅश संताजींनी औरंगजेब कडून घेतली. एवढ्यावरच संताजी थांबले नाहीत. त्यांनी इस्माईल खान याला पण कैद केलं आणि त्याचे 500 घोडे व दोन हत्ती पकडले. औरंगजेब म्हणतो, वो काफर हमारे लाखों करोड़ों रुपए, अनाज, हत्ती, घोड़े लुटते रहे और हम हाथ पे हाथ डाल के बैठे रह गए.